श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा.
प्रतिवर्षाप्रमाणे ढोकी नगरीत दत्त जयंतीचं आयोजन थाटामाटात या ठिकाणी अ, चालू आहे.
चालू.
आणि दत्त टेकडी हा अतिशय ढोकी नगरीतील प्रसिद्ध असलेलं हे ठिकाण आहे आणि अनेक वर्षाची परंपरा असलेलं हे दत्ताचं मंदिर आहे. आणि हे दत्त मंदिर अतिशय जागृत आहे. लोकांच्या इच्छा मनोकामना ह्या दत्ताच्या दर्शनाने पूर्ण होतात.
पूर्ण होतो.
आणि त्याच पद्धतीने लोक ह्या ठिकाणी तुम्ही पाहत आहात की नारळाचे भली मोठी तोरण ह्या ठिकाणी आपली हा बांधलेलं आहे.
तोरण आहे. बांधलेले.
आपली इच्छा पूर्ती झाल्यामुळं लोकांनी. तर अशा पद्धतीने तुम्ही जर ढोकी परिसरात कधी आलेत तर अतिशय टेकडी आहे ही, अ, सौंदर्याने नटलेली टेकडी आहे. ह्या ठिकाणी हिरवा हिरवाई आणि हिरवगार सगळं हे पर्यटन स्थळ आहे या पद्धतीचं. आणि या ठिकाणी तुम्ही ढोकी परिसरात आल्यानंतर दर्शन घ्या आणि आपल्या इच्छा मनोकामना ह्या दत्ता दत्ताच्या ठिकाणी अ, मंदिरात तुम्ही अ, ज्या ठिकाणी तुम्ही मानसाल त्या ठिकाणी तुमच्या इच्छा मनोकामना पूर्ण होतात. तर हे मंदिर कधीपासून आहे आणि या ठिकाणी हे देवबाप्पा आहेत आपल्यासोबत.
हो, रामकृष्ण.
रामकृष्ण हरी. तर हे ह्या मंदिराची सेवा कधीपासून करत आलेले आहेत त्याबद्दल हे आता आपल्याला अ, सांगणार आहेत.
मी एकोणीसशे नव्वदला मंदिर त्यावेळेला बंद होतं आणि कारखान्याचे चेअरमन पवनराजे साहेब यांनी बोयदार अग्निपंच साखर कारखान्याचं चेअरमॅन केलं. त्यावेळेला मला म्हणले तुम्ही हे मंदिर सांभाळा. नारायण समुद्रे आणि पवनराजे ह्या दोघा जणांनी मला हे मंदिर दिलं. आज तागायत मी त्या मंदिराची दररोज सेवा करीत आहे. मग दर गुरुवारी सकाळी अभिषेक आहे, दुपारी नैवेद्य आहे, संध्याकाळी चार वाजता काही लोक भाविक खिरीचा प्रसाद घेऊन येतात तिथं वाटायला दर गुरुवारी, आणि संध्याकाळी सहा ते आरती होऊन कार्यक्रम असा दिवसभर असतो. आणि बरेचसे लोक जे आहेत, कावळेवाडी आहे, गोविंदपूर आहे, देवळाली आहे, गोरेवाडी आहे, दोन गोवर्धनवाडी आहेत, असं आसपासचे जे चार पाच खेडे आहेत, या चार पाच खेडे ढोकी आहे, कारखाना आहे, तर तिथले लोक दर गुरुवारी का होईना पण नित्यनियमाने का होईना पण आमच्या दत्तगुरूच्या दर्शनासाठी आज सुद्धा तागायत येतात. आणि त्यांचा अनुभव ते सांगतात, आमचे काम झालं म्हणून परिपूर्ण झालं, किंवा आम्हाला समाधानच लाभत नाही या ठिकाणी आल्यानंतर दर्शन केल्यावर आम्हाला समाधान लाभतं, असं त्यांचा अनुभव.
तर ह्या ठिकाणी आपल्याला एक फोटो दिसत आहे.
हा.
तर ह्या ही जी दत्त ही मूर्ती आहे त्याच्या अगोदरची ही मूर्ती होती.
मूर्ती आहे, ही मूर्ती आहे.
तर ही मला सांगा की म्हणजे किती वर्षापासूनची ह्या ठिकाणची मूर्ती आहे?
ही एकोणीसशे साठ च्या जुन्या म्हणजे कारखाना व्हायच्या आधीपासूनची मूर्ती आहे. ही मूर्तीचं असं वैशिष्ट्य आहे की काही सोनाराचे पाहुणे होते आणि हरिभक्तपरायण निवृत्तीनाथ महाराज ह्या दोघा जणांनी मिळून ही मूर्ती प्राणप्रतिष्ठा सिमेंटाची केलेली होती. इथं दर गुरुवारी भाविकाचे कोडे प्रश्न सोडवले जात होते, निवृत्ती महाराजांची सोनार असं दोघं जण मिळून. आणि एक जवळजवळ शंभर लोकांची खीर व्हायची दुपारी ह्या दत्त महाराजाची आरती झाल्यानंतर, आणि महाप्रसाद व्हायचा मग प्रत्येक गुरुवारी.
प्रत्येक गुरुवारी.
असं त्या दहा बारा वर्ष काहीतरी चाललं. पुन्हा आम्ही मंदिराचा जीर्णोद्धार आमच्या गावाच्या वतीनं करायच्या त्यावेळेला ह्या मूर्तीचा संकल्प केला उत्थापना, त्यावेळेला ही मूर्ती सिमेंटाची निघाली म्हणून ह्याचं विसर्जन तीन दिवसामध्ये आम्ही यज्ञामध्ये सांगता केली आणि हे चंद्रभागेच्या नदीमध्ये नेऊन ही मूर्ती विसर्जन केली सिमेंटाची. आणि मग ही मूर्ती सगळ्या गावातून पट्टी जमा करून ही मूर्ती आणलेली आहे आणि ह्या मूर्तीचा प्राणप्रतिष्ठा आम्ही केलेली आहे. वरचा भाग
गाभारा दाखव बोलत नसताना
गा गाभारा गाभारा
आता घ्या पुढे. हां, तर ही मूर्तीच काय म्हणलो?
नाही, ती पहिली जी मूर्ती होती त्याचा संकल्प गाववाल्याकडून सगळ्याला मसून तीन दिवसामध्ये श्री गुरुचरित्राचा नामजप होम हवन करून ती मूर्ती म्हणजे काढून टाकली, सिमेंटाच्या असल्यामुळे विसर्जन केली.
हां,
पुन्हा दुसरी राजस्थानामध्येच गेली गावातले काही लोक आणि त्यांनी जाऊन ही मूर्ती नवीन आली आणि पाच ब्राह्मणाद्वारे यथावत विधी करून ती मूर्ती प्राणप्रतिष्ठित केली. आणि हरिभक्तपरायण रुईभराची रुई करत एक महाराज आहे, आप्पा बाबा महाराज, त्यांच्या हस्ते ही मूर्ती प्राणप्रतिष्ठा केली आणि कळसारोहणही केलं.
बर, हां.
अशा पद्धतीची सांगता झाली.
तर तुम्हाला श्री दत्तात्रयचं मंदिर दाखवलं, त्याचबरोबर हे हनुमानाचं मंदिर पण छोटंसं बाहेर आहेत हनुमान ह्याच इथं. आणि ह्याच्यानंतर इकडे महादेवाची पण पिंड आहे. दत्त दत्तात्रयचं दाखवलं तुम्हाला दत्तमूर्ती, हनुमानाची छोटी मूर्ती दाखवली आणि ही महादेवाची पिंड आहे.
हो, महादेवाचे पिंड आहे
तर ह्याच्याविषयी देवबाप्पा सांगणार आहेत.
हे. महादेव आणि नंदी आणि हनुमान हे मारुती पशीच होते ना पूर्वीच्या काळामध्ये.
बर,
मग काही गावातले लोक आहेत ते महाराज म्हणले मारुती नंदी आणि महादेव इथं महादेव दत्तपशी नसून मग स्वतंत्र वटा करा म्हणले. आमच्या इथे राम मंदिरातले श्याम महाराज आहेत ते.
हां,
मग इथं बारका वाटा तयार केला, त्या वाट्यावर महादेवाची मूर्ती यथाविधी प्राणप्रतिष्ठा केली, नंदीची प्राणप्रतिष्ठा केली, हनुमंताची प्राणप्रतिष्ठा स्वतंत्र केली. नाहीतर हे तिन्ही देव महादेवापाशी हे दत्त महाराजापाशी होते ना पूर्वीच्या काळी.
ते काही ते महाराज म्हणजे असं जवळ नसून म्हणून ही स्वतंत्र नंदी स्वतंत्र केला, महादेव स्वतंत्र केला आणि मारू हनुमानजी स्वतंत्र केले. आपल्याला दर्शनासाठी बरं झालंय.
दत्त टेकडी दत्त मंदिर त्याच्या समोरील हे मोठ्याचे मोठं
हा बांधलेलं आहे
आर सी सी बांधलेलं हे मोठं मोठं सभागृह आहे.
हा
त्या ठिकाणी प्रत्येक पौर्णिमाला प्रत्येक पौर्णिमाला ह्या ठिकाणी
हो अन्नदान, स्वयंपाक, पंगत
स्वयंपाक स्वयंपाक चांगला मोठ्या प्रमाणात करून बहुसंख्य लोक ह्या ठिकाणी येऊन पंक्तीचा आस्वाद घेतात आणि ह्या ठिकाणी जेवणाची प्रत्येक पौर्णिमाला जेवण असतं ह्या ठिकाणी आणि जेवण क प्रत्येक पौर्णिमाला जेवण दिलं दिलं जातं ह्या ठिकाणी.
पंगत असते इथं असा. हो हो
या ठिकाणी ही जी दत्त टेकडी आहे या ठिकाणी लहान पोरांसाठी खेळण्यासाठी एक ग्राउंड केलेला आहे. तिथून तुम्ही घसरगुंडी खेळू शकताय, झोका खेळू शकताय आणि त्याच पद्धतीनं बसण्यासाठी पण अतिशय सुंदर सु सुशोभित असे हे बाकडे
होय होय. हे काय इथं बसले बाकडे बाकडे तयार केलेले.
बाकडे कॉन्क्रीटचे सिमेंटाचे बनवलेले आहेत.
हो. आणि वाघ आहे, मोर आहे, वन्य प्राणी आहेत लहान लहान लेकरासाठी. मोर सुद्धा खाली पडला होता, वरी उचलून ठेवला मी.
तर ह्या ठिकाणी विविध प्रकारच्या मूर्त्या केलेल्या होत्या, पण इथं लोक काय चांगले म्हणजे येत नाहीत.
हो
इथं येणाऱ्या लोकांनी ह्या सगळ्याचा विध्वंस करून टाकला, काय मूर्तीचे मुंडके वगैरे तोडलेले आहेत.
वाटोळं केलं त्यांनी खेळायचं सोडून. हरण तेवढं चांगलं आहे, हसवल चांगलं आहे, उंट आहे, जराप आहे, हे सगळं
अतिशय सुंदर असं पर्यटन स्थळ ढोकी नगरीतील दत्त टेकडी.
ढोके नगरीत. हा बस. हा हा
तर अतिशय सुंदर अशी ह्या ठिकाणी निसर्गरम्य अशी पूर्ण झाडे आहे आणि या टेकडीवर आल्यानंतर प्रत्येक व्यक्तीचं मन हे प्रसन्न होते.
प्रसन्न होते ते दर्शनानंच किंवा रम्य वातावरण पाहिल्यामुळं.
तर तुम्ही जर कधी ढोकी नगरीत आलात तर ह्या दत्त टेकडी
अवश्य लाभ घ्या.
तर ह्या अतिशय ढोकीचं थोडक्यात हे अतिशय सुंदर नयनरम्य असं मंदिरात या आणि दर्शन घेऊन तुम्ही ह्या ठिकाणून थोडं मनाला विरंगुळा देऊन तुम्ही जाऊ शकताय पुन्हा. काल गुरुवारी अतिशय शुभमुहूर्त होतं आणि शुभमुहूर्त म्हणजे गुरुवारी जी
दत्त जयंती पौर्णिमा असा योग असल्यामुळं काल गुरुप गुरुपौर्णिमाचं दत्तजन्म काळानिमित्त शुभ मुहूर्त होतं. काल सहा वाजता संध्याकाळी हरिभक्तपरायण शिवाजी नाना घाडगे यांचं कीर्तन होऊन सहा वाजता गुलालाचं कीर्तन झालं, आरती केली, महानैवेद्यानंतर झालं.
पण साधारण अ, दत्त जयंती जी असते ती गुरुवारी येण्याचा ही काळ म्हणजे काल अ, मोका आहे का नाही?
हा. तीन वर्षांनी आलं. हो.
खूप मोठा मोका होता, म्हणजे यो- योगायोग होता.
फार मोठा का हो, गुरुवार आणि पौर्णिमा आणि दत्त जयंतीचा उपवास एकच होतं सगळं काल. त्याच्यामुळं काल तर विशेष मुहूर्त होत.
हा, बरोबर आहे.
त्याच्यामुळं भाविकाची जास्त दर्शन दर्शनाला गर्दी झालेली होती, प्रसादाला जास्त लोक आलेली होती, कीर्तन चांगलं झालं.
दत्त मंदिर हे तुम्हाला दत्ताचं जे शिखर आहे ते वरच्या बाजूने आपण ह्या ठिकाणी अं, दाखवत आहोत. आणि त्याच पद्धतीनं त्याच्या पुढच्या साईडला बी ह्या ठिकाणी अं, इदारा इदारा पण तुम्हाला ह्या ठिकाणी आढळून येत आहे. हे सगळं दत्त टेकडीवरचं अं, धार्मिक स्थळ आहे. आणि त्याच पद्धतीने तुम्हाला हे ढोकी गाव पण पण या ठिकाणी दाखवत आहोत सध्या. तुम्ही जी आता लाईव्ह पाहता आता आपलं व्हिडिओ ह्या ठिकाणी, ही पूर्णपणे ही ढोकी शहर आहे, जे की तुम्हाला दत्त टेकडी या ठिकाणाहून पूर्णपणे ढोकी नगरी जी आहे ते आपण तुम्हाला या ठिकाणी दाखवत आहोत. आणि ह्या दत्त दत्ताची जी कमान आहे दत्त मंदिराची, त्याच्यासमोर जे हे दिसतंय ह्या ठिकाणी अं, यात्रा भरलेली आहे. पण यात्रा जी आहे त्या यात्रेला खरं स्वरूप हे अ, संध्याकाळी दिसत आहे. संध्याकाळी पण तुम्हाला आपण संध्याकाळचा पण व्हिडिओ यात्रेचा तुम्हाला आपण या ठिकाणी दाखवणार आहोत. व्हिडिओ पूर्णपणे पाहत राहा तर तुम्हाला ढोकी नगरीतील अ, दत्त टेकडी आणि दत्त मंदिर आणि हे ढोकी परिसर जे की आपण तुम्हाला दाखवत आहोत ते पूर्णपणे तुम्हाला पाहायला मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ पाहत राहा आणि व्हिडिओ इतर लोकांना पण शेअर करा करा जेणेकरून त्यांना ढोकी नगरीतील दत्त टेकडी, दत्त मंदिर आणि ढोकी मंदिर आणि ढोकी शहर त्यांना पाहता येईल. तर तुम्ही पाहत आहात की खचाखच भरलेली यात्रा ढोकी नगरीतील दत्त मंदिर आहे आणि दत्त मंदिराची काल दत्त जयंती साजरी झाली आणि त्याचीच आज ही दत्त टेकडीच्या समोरील मैदानामध्ये ही जत्रा खूप मोठ्या प्रमाणात खचाखच माणसांनी भरलेली आहे. तुम्हाला आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवायचा आपण प्रयत्न करीत आहोत.
विविध प्रकारचे ह्या ठिकाणी स्टॉल आलेले आहेत. जनरल स्टोअरचा साधारण हा ही गल्ली आहे, जनरल सामान मिळणार. तर ह्या ठिकाणी आता तुम्हाला एक इथं गेम आहे कुठली तरी या खेळाची, ते आपण गेम पण तुम्हाला आपण दाखविणार आहोत इथं कशा कशा पद्धतीनं गेम ही खेळली जाते. ह्या ठिकाणी ही गेम खेळली जात आहे. बघा, ही बॉल टाकले जात आहेत ह्या बघा, हे तीस रुपयाला सहा बॉल आहेत ह्या ठिकाणी आणि सहा बॉल टाकायचे. त्याच्यानंतर ह्या ज्या वस्तू आहेत त्या वस्तूत नंबर जर आले तर तर ती वस्तू ह्या ठिकाणी भेटते. तर ह्यांचं ह्या ठिकाणी फेल गेलेलं आहे, म्हणजे ह्यांचे तीस रुपये त्यांना गेलेले आहेत दुकानदाराला. अरमान इनाम योजना आणि रिंग स्टॉल आहे, पण ह्याला गिराईक असल्यामुळे हे <coughs> सध्या स्टॉप ठेवलेला आहे ह्यांनी. ही गाडी पाळणा आहे यात्रेत आलेला आणि ह्या लहान पोरांचं स्टंट उड्या मारायच्या ह्या ठिकाणी आलेला आहे. तर ह्या ठिकाणी तुम्ही पाहतात की ही लहान मुलगा कशा उड्या मारत आहे. तर ह्या ठिकाणी लहान मुलांची रेल्वे चालू झालेली आहे. थोडी गर्दी कमी आहे ह्याला, सध्या दोनच मुलं बसले आहेत, तरी पण ही रेल्वे या ठिकाणी त्यांनी चालू केलेली आहे. तर अशा पद्धतीने रेल्वेने एक राऊंड ऑफ ह्या ठिकाणी मारलेला आहे. तर ह्या ठिकाणी लहान पोरांची नाव आहे, म्हणजे काय म्हणते त्याला, बोट आहेत, हाताने फिरवायचं, आदर पाण्यामध्ये फिरताय. तर ह्या ठिकाणी तुम्हाला मिक्की माऊस घसरगुंडी, पोरं कसे दणादण उड्या मारतात बघा.
ज- हा, दत्त जयंती यात्रेतील हा आहे ब्रेक डान्स. पैसे द्यायचे आणि झटके घ्यायचे असा हा ब्रेक डान्स आहे. जबरदस्त. तर खचाखच खचाखच माणसांनी भरलेली ही ढोकीतील दत्त जयंती यात्रा आहे. या ठिकाणी खूप गर्दी आहे या ठिकाणी जत्रेमध्ये. या ठिकाणी खाण्याचे पण स्टॉल दिसत आहे तुम्हाला. महाराष्ट्र चायनीज कॉर्नर, विविध प्रकारचे खाद्य स्टॉल त्या ठिकाणी तुम्हाला दिसत आहेत. तर हा दुसरा एम एच फास्ट फूड हा खाद्यपदार्थाचा या ठिकाणी स्टॉल आहे. त्याच्याच बाजूला पाणीपुरीचा आहे, वडापावचा आहे, परत तुळजाभवानी पाणीपुरी सेंटर वगैरे आहे. त्या ठिकाणी तुम्हाला पलीकडे आढळून येत असेल की आईस्क्रीम, ज्यूस ह्या ह्यांचे गाडे उभा राहिलेले आहेत. आणि सुपर ड्रॅगन ट्रेन अजून सध्या ही बंद आहे, ज्यावेळेस भरती होईल त्यावेळेस चालू होईल. तर अशा पद्धतीनं टोरा टोरा ही गेम या ठिकाणी चालू झालेली आहे. आता ही पंप पंपिंग वर घेतात. तर आता ही कशी ऑपरेट होणार आहे, कशी चालू होणार आहे, काम कसं कसं करते हे पण तुम्हाला आता आपण दाखवू. तर उंच उंच झालेलं आहे ह्या ठिकाणी. आता राऊंड घेत आहे बघा कशा पद्धतीने वाकड्या तिकडे फिरत आहे. एकदम जबरदस्त, फुल एन्जॉय. बघा पोटात काय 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 होत असेल, कसा गोळा खालीवर येत असेल, कसा ह्याचा राऊंड, एकदा खाली एकदा वरी, एकदा खाली एकदा वरी. टोरा टोराचा या ठिकाणी लाईव्ह व्हिडिओ तुम्हाला आपण दाखवत आहोत. एकदम जबरदस्त. टोरा टोरा.
तर टोरा टोरा आता खाली येत आहे. तर ही याची डिझाईन कशी आणि कुणी बनवली असेल, ही एक कल्पनेचा भाग आहे. हा बघा, ही किती अतिशय जिम्मेदारीचं काम आहे हे चालवणं. परिपूर्ण ह्या ठिकाणी राऊंड झालेला आहे. आता हा टोरा टोरा जी या ठिकाणी यात्रेतील जो आहे तो आता एक राऊंड पूर्ण या ठिकाणी होत आहे. स्पीड कमी कमी करून या ठिकाणी थांबवत आहेत. तर अशा पद्धतीने तुम्हाला ढोकी नगरीतील दत्त जयंती आणि दत्त जयंतीच्या निमित्तानं भरलेली यात्रा आपण पूर्णपणे दाखवली. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ इतर लोकांना शेअर करा, जेणेकरून आपल्या परिसरातील जो अ, या ठिकाणी जत्रा भरती, हे जत्रा लोकांना पण अ, कशी आहे हे पहा पाहण्यासाठी व्हिडिओ शेअर करा आणि व्हिडिओ नवीन पण असेल तर आपल्या Sai Radium Dhoki YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.